सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
पुण्यातील कुख्यात गुन्हेगार गजा मारणे यांची सांगली कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. गजा मारणे याला सांगली कारागृहात आणण्यात आल्यामुळं सांगली कारागृहात पश्चिम महाराष्ट्रातून बंदोबस्त मागवण्यात आला आहे. भाजप कार्यकर्त्याला कोथरूडमध्ये मारहाण केल्याप्रकरणी गजा मारणे याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करून त्याला पुणे पोलिसांनी अटक केली होती. गजा मारणेवर मोक्का अंतर्गत कारवाई केल्यामुळं त्याची आता सांगली कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. सांगली कारागृहात चार बॅरेक असून याच बॅरेकमध्ये त्याला ठेवण्यात आलंय. परंतु असं असलं तरी गजा मारणे याला ज्या बॅरेकमध्ये ठेवण्यात आलंय त्या बॅरेक बाहेर कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. त्यामुळे कारागृह प्रशासन देखील आता अलर्ट मोडवर आलं असून कारागृहातील सर्व वॉच टॉवरवर बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. तसेच कारागृहाच्या भिंतींवर कार्यान्वित असणारे इलेक्ट्रिक करंट कुपन देखील आर्थिक अधिक कार्यक्षमतेनं कार्यान्वित करण्यात आलेलं आहे. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.